नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत पौष्टिक अशी मटकीची मिसळ. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मटकी, भिजवलेली मोडाची मटकी आहे, ही आरोग्यासाठी चांगली असते. आणि दोन टॅमॅटो घेतले आहेत, एक कांदा घेतला आहे, ही दालचिनी, लवंगा, पाच सहा लवंगा घेतल्यात, लाल तिखट, हळद, तेजपत्ता, दोन चमचे गरम मसाला, सुक्या खोबरा भाजून केलेलं वाटण, कांदा आणि खोबऱ्याचं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं वाटण, हे शेंगदाण्याचं कूट. टोमॅटो आपण कापून घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि कुकर ठेवला आहे तापायला आणि त्याच्यात चार पळी तेल टाकतोय. आता टाकतोय कढीपत्ता, तेजपत्ता, दालचिनी, लवंगा, कांदा लाल झालेला आहे. त्याच्यात आता टाकूया टॅमॅटो आणि परतून घेऊ. त्यात टाकतो आपण हिरवं वाटण, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर याचं वाटण आहे. आता टाकतोय त्याच्यात आपलं गरम मसाला, लाल तिखट, आगरी कोळी मसाला आणि हळद. हे सगळं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. कांदा परतून घ्यायचा आहे थोडा लाल लाल होईपर्यंत. तर त्यात टाकून देऊ आपण मोडाची मटकी. मोडाची मटकी टाकली आहे आपण आणि ही मटकी आरोग्यासाठी चांगली असते. आपण वाटाण्याची उसळ करण्यापेक्षा मटकीची उसळ खाल्लेली आरोग्यासाठी चांगली. आणि चवीनुसार आपल्याला हवं तेवढं मीठ टाका त्याच्यात. आणि आता आपण त्याच्यात टाकू आपल्याला जेवढं हवे, जेवढी पातळ हवे तेवढं पाणी टाकून द्या. आपली उसळ आता उकळली आहे कुकरमध्ये. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत वाटण. हे सुक्या खोबरा आणि कांद्याचं भाजलेलं वाटण आहे, ते टाकून देऊ. आणि टाकतोय आपण हे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून केलेलं कूट आहे हे. आणि आता आपण हलवून पूर्णपणे मिक्स करायचं आहे त्याच्यात हे वाटण. कुकरचं झाकण लावून त्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
तयार झाली आहे. आता हिला जरा पाणी टाकून पातळ करायची आहे. मटकी ही टोपात काढून घेतली आहे आणि बघा कशी उकळते. त्याच्यात पाणी ॲड केला. आता त्याच्यात आपण टाकतोय कोथिंबीर. मिसळमध्ये टाकण्यासाठी लिंबू आणि कांदा कापून घेतलाय आणि घेतलाय फरसाण. तिची उसळ ह्यात घेतली आहे डिशमध्ये. एक लिंबू घेतोय आणि वरती टाकतोय कांदा, फरसाण आणि कोथिंबीर. ही झाली आपली डिश तयार. कशी दिसते मटकीची उसळ? या तर खायला पनवेलला एकदा आमची टेस्ट बघाच. निशांत भाकरी सेंटरमध्ये कशी मिळते मिसळ, या पनवेलला. च्या मिसळवर आपण पिळतोय लिंबू आणि तोडायचा आहे पाव. आणि खायचे आहे मिसळ. चला ताव मारू मिसळवर.